Hello guys, welcome back to my channel. मला असं वाटतं आज माझा दिवस नुसता खाण्यातच गेलेला आहे. सकाळी तर मी आधी डब्बा खाऊन घेतला, त्यानंतर घरी गेले. घरी गेल्यानंतर लगेचच मला कणूस खायला मिळालं. वहिनीने कणूस माझ्यासाठी उकडून ठेवलेले होते. नंतर लगेच स्वयंपाक करायला घेतला. इथे बनवलेलं होतं वर फोडणीचं वरण आणि जिरा राईस मी बनवलेला होता राईस. आणि त्यानंतर मम्मीसाठी केलेलं होतं भेंडीचे पाणी. मम्मीला तिखट खायला नाही सांगितलं असल्यामुळं मम्मीसाठी भेंडीचंच पाणी बनवलं. नंतर पाणीपुरीवाला आला तर पाणीपुरी इथं छान अशी एन्जॉय केली. नंतर आम्ही गेलो बाजारामध्ये. बाजार बाजारात जायला गे निघालो. तिथे बघा पावसामुळं सगळीकडं पाणीच पाणी होते व सगळं गिजबीज होते आणि नेमका बाजार असल्यानंतर पाऊस हा आलाच पाहिजे. नंतर तिथे भांड्यांच्या दुकानात छान अशी किटली होती, छोटीशी होती पण खूप दिसायला छान होती आणि छोटे छोटे असे तिथे डबे होते. त्यानंतर माझ्या भावाने गाडी घेतली होती, त्याचाच एक फोटो.